Chhatrapati Sambhajinagar सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांनी त्यांच्या पत्नी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनुराधा चव्हाण यांना आपल्या कार्यकर्त्यांना माझा फोटो वापरू न देण्यासाठी जाहीर पत्र लिहून सूचना केल्यात. फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते आमदार अनुराधा चव्हाण यांच्याबरोबर त्यांचे पती मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांचा फोटो बॅनर तसेच जाहिरातीत वापरत असतात. अतुल चव्हाण हे सरकारी सेवेत असल्यानं पक्षाच्या कार्यक्रमात त्यांचा फोटो वापरल्यानं नियमाचे उल्लंघन होत असते. त्यामुळे त्यांनी या पत्राद्वारे जाहीर विनंती केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागास त्यांच्या विरुद्ध त्यांच्या कार्यालयाला तक्रारी तसेच माहिती अधिकार अर्ज प्राप्त होत असल्याने त्यांनी हे जाहीर पत्र लिहून आमदार अनुराधा चव्हाण यांना सूचना केल्यात. Bureau report Jagdish Balande, P J Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.